मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
केंद्र शोधण्याच्या प्रयत्नामुळे अनेक विद्यार्थी परीक्षेपासून वंचित. स्पर्धा परीक्षेचे केंद्र शहराबाहेर, विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान. अनेक विद्यार्थ्यांचा परीक्षा केंद्र शोधण्यातच गेला वेळ. लातूर शासनाच्या वतीने सध्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जात आहेत. या स्पर्धा परीक्षांसाठी लातूरात शहराबाहेर असलेल्या हार्मोनी एज्युकेशन अकॅडमी हे केंद्र देण्यात आले आहे. हे परीक्षा केंद्र लातूर शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर हरंगुळ गावाजवळ असलेल्या लातूर एमआयडीसीच्या आवारामध्ये आहे. राज्यभरातून परीक्षेसाठी आलेल्या विद्यार्थ्यांना हे केंद्र शोधण्यासाठी वेळ लागत आहे. विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी अर्धा तास अगोदर केंद्रामध्ये प्रवेश दिला जातो. मात्र अनेक विद्यार्थ्यांना केंद्र न सापडल्यामुळे आपले केंद्र शोधण्यासाठी वेळ जात असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळेआधी येऊनही केंद्रामध्ये प्रवेश दिला जात नाही. अनेक विद्यार्थ्यांचा परीक्षा केंद्र शोधण्यामध्ये वेळ जात आहे. जे केंद्र आहे ते वाहतुकीचा महामार्ग ओलांडून केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटांचा वेळ लागतो आणि या झालेल्या वेळेमुळे अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश दिला जात नाही. या प्रकारामुळे अनेक विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेपासून वंचित राहिले आहेत. लातूर हे शैक्षणिक हब म्हणून ओळखले जाते. शहरामध्ये अनेक मोठ्या इमारती परीक्षा केंद्रासाठी उपलब्ध असताना प्रशासनाकडून लातूर शहराबाहेर असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये उभारलेल्या केंद्राची निवड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हे केंद्र कोणाच्याही परिचयाचे नाही. अनेक स्थानिक विद्यार्थ्यांना एक दिवस अगोदर परीक्षा केंद्र शोधावे लागत आहे आणि या परीक्षा केंद्रावर वेळेत जाण्यासाठी स्वतःची वाहने किंवा ऑटोचा आश्रय घ्यावा लागतो आहे. स्पर्धा परीक्षेच्या प्रशासनाकडून लातूर शहरातील केंद्र देण्यामध्ये झालेला हलगर्जीपणा विद्यार्थ्यांच्या मुळावर आला आहे. परीक्षेपासून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना आता पुढील परीक्षेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. याबाबत जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी तो उचलला नाही.